उजनी धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे आणि उजनीवरील धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळे उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ होतीये. सध्या धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. यामुळे उजनी धरणामधून मोठा विसर्ग सोडण्यात येणार आहे. किती क्युसेकनं विसर्ग सोडला जाणार आहे तसंच किती आवक येते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज दुपारी 3 वाजेच्या अपडेटनुसार मुळशी धरणातून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. 24,745 इतका विसर्ग होता. यामध्ये दुपारी 1 वाजता वाढ करून 27,340 क्युसेक इतका करण्यात आलाय. तर खडकवासला धरणातून संध्याकाळी 5 वाजता 45,000 क्युसेकनं विसर्ग करण्यात आला. धरणात दौंड इथून मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या 95,202 क्युसेक इतका आहे. एकूण 111.77 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा 48.11 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 89.80% आहे. तर दुसरीकडे वीर धरणातूनही विसर्ग वाढवण्यात आलाय. वीर धरणातून 53,000 क्युसेक विसर्ग सुरू होता. त्यामध्ये वाढ करून दुपारी 2 वाजता 61,923 क्युसेक इतका करण्यात आलाय. उजनी धरणातून संध्याकाळी 5 वाजता 20,000 क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय.